हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे,
हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे,
हरे राम हरे राम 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 हरे हरे,
हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे,
हरे राम हरे राम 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 हरे हरे,
हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे.
बोला पुंडलिक गौरी हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ महाराज की जय, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय, सब साधू संत जन की जय. माऊली सच्चिदानंदम श्रीपाद गुरुनाथाय नमो नमामि. माऊली सच्चिदानंदम रामदास बाबा नमो नमामि. ब्रह्मानंदम परमसुखद केवल ज्ञानमूर्ती, द्वंद्वातीत गगन सदृश्य तत्त्वमस्यादिलक्षणम, एकं नित्यं विमलमचल सर्वाधि साक्षीभूतम, भावातीत त्रिगुणरहितं सद्गुरु नमामि. जयांचे केली स्मरण होय सकळ हेची विद्येचे अधिकरण, हेची वंदु श्रीचरण सद्गुरूंचे. आता माझ्या भावा अंतराय नको रे देवराया, आले भाग्य ते तू करी तुझे नाम मी उच्चारी. दृढ माझे मन आता राखावे बांधून, म्हणे वाटे आता नका फुटू देऊ फाटे, पांडुरंगा करू प्रथम नमन. सरे चरण श्री संतांच्या त्या कृपा प्रसादाने बाबाजी सद्गुरु दास तुकाराम. आता मी ह्या ज्ञानेश्वरी मधलं न घेता शंकर भगवंतांनी पार्वती मातेला जो उपदेश केलाय कोणतं? ब्रह्मानंदम परमसुखद केवल ज्ञानमूर्ती, द्वंद्वातीत गगन सदृश्य तत्त्वमस्यादिलक्षणम, एकम नित्यम विमलमचल सर्वादि साक्षीभूतम, भावातीत त्रिगुणरहितम सद्गुरुता नमामि.
तर हे जगात म्हणजे काय? जगत कशाला म्हणायचं? आणि ह्या जगतात आहेत कोणत्या? दोनच वस्तू आहेत
सत्य.
ह्या जगतामध्ये, दोनच वस्तू आहेत. काय काय आहे? ब्रह्म आहे आणि माया आहे. याच्या व्यतिरिक्त या जगात जगतामध्ये काहीच नाही. ह्या जगतामध्ये काय आहे? ब्रह्म आणि माया, याच्या व्यतिरिक्त दुसरं काहीच नाही. आता ब्रह्म कुठे आहे? सर्वत्र भरलेलं आहे. ब्रह्म नाही असं कुठं ठिकाण शिल्लकच नाही, कारण देव नानारूपी सगळीकडे नटलेला आहे. कुठं नटलेला नाही भगवंत नाही असं सुईच्या टोकावरती बसन एवढं सुद्धा स्थान शिल्लक नाही. मग आता सर्वत्र जर आत परमात्माचे, बाहेर बी कोण आहे तोच आहे, मग हे जगत भासत आहे नेमकं कुठं? हे जगत भासत आहे नेमकं कुठं आपल्याला? हे मायेमध्ये भासत आहे. कुठं भासत आहे आपल्याला हे जगत? मायेमध्ये भासत आहे हे जगत. जोपर्यंत आपण म्हणतो मी देह आहे, मी देह आहे, तोपर्यंत आपण जे साधन करतोय ते साधन आपलं व्यर्थ आहे, व्यर्थच होत जातंय. सगळ्यांनी आता सुरुवातीपासून तर आतापर्यंत तोच विषय चालू आहे, नामाचा. नाम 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 नामच. नाम म्हणजे ह्या कलियुगात सगळ्यात सोपं, कारण आयुष्य कमी त्याच्यामुळं सगळ्यात सोपं साधन आहे. कारण सतयुगामध्ये कशाने देवाची प्राप्ती व्हायची?
तपस्या.
ध्यान धारणेने. त्रेता युगामध्ये कशाने व्हायची?
हवन.
हम्म होम हवन. त्यामुळे द्वापार युगामध्ये पूजन वगैरे, पूजा अर्चना. आणि या कलियुगामध्ये नामस्मरण. आता जर ह्या कलियुगात सगळ्यात सोपी भक्ती सांगितलेली. आता तुम्ही मगाशी काय दृष्टांत दिलाय? वाघ आला, पाठीमागं लागला त्या व्यक्तीच्या जंगलामध्ये. होती काय विहीर, विहिरीमध्ये त्यांनी उडी मारली. मधी काय होतं? झाड, वृक्ष, वरती होतं मवाळ. अडकलाय कुठं? तिथं मधी. खाली काय काळ म्हणजे नाग, वरून काय वाघ. त्या जीवाचं मधीच कोंडल्यावानी काम झालं. मग आता ते मवाळ कोणतं होतं? मवाळ कशाला म्हणायचंय? ते मत कोणता?
तर आपला हा जो देह आहे, हा जो देह आहे, हा देहामध्ये एक्क्याऐंशी कोटी सव्वा लाख दहा देवी देवता आहेत. थोडक्यात थोडं थोडं आता सांगतो त्याच्यातून. कानामध्ये काय आहे? दाही दिशा आहेत. डोळ्यामध्ये काय आहे? सूर्य आणि चंद्र ह्या दोन देवता आहेत म्हणून आपल्याला दिसतंय. नाकामध्ये काय आहे? या दोन्ही नाकपुड्यामध्ये अश्विनी कुमारी. त्याच्यानंतर हातामध्ये इंद्र, इंद्रदेव. मग असे हे एक्क्याऐंशी कोटी सव्वा लाख दहा देवी देवतेपासून हे पूर्ण शरीर बांधलेलं आहे. मग याच्यात मध्ये ह्या एक्क्याऐंशी कोटी सव्वा लाख दहा देवी देवतेपासून प्रत्येक हे जे कांड इथं देवता इथं त्याच्यामुळे ओळखते. त्या देवतेच्या तोंडामध्ये काय अग्निदेवता आहे. प्रत्येक ठिकाणी देवताच आहे. मग आपल्याला भ्रम काय झालाय नेमका, भास कुठं गुंतलो आपण? त्या मायेमध्ये. कशात गुंतलो आपण? त्या मायेमध्ये गुंतलेलो आहे. आणि नामचिंतनाला बसल्याच्या नंतर आता मन अंतःकरण चतुष्टय आतमध्ये, अंतःकरण चतुष्टय. मग अंतःकरण चतुष्टयामध्ये काय काय आहे? मन, बुद्धी, चित्त आणि अहंकार, हे अंतःकरण चतुष्टय. मग आपल्याला करायचंय काय नेमकं? वृत्ती जी आहे वृत्ती, अंतःकरणाची वृत्ती, तिच्यात बदल करायचा आहे. मनाची जी वृत्ती तिच्यात बदल करायचा आहे. कारण मन कसं आहे, धावतंय. मनात दोन बायका आहे, संकल्प आणि विकल्प, या दोन बायका आहेत. विकल्पाला धरलं एकदा मनाने का त्या साधकाचा सत्यानाश झाला. मग आता संकल्प संकल्प ज्याला म्हणतो, संकल्प काय चित्तीला पाहिजे आपण का तो मी आहे, तो मी आहे, तो मी आहे. हे रात्रंदिवस शिंदेताईंनी मला शिकवलं. काय शिकवलं? का कर्मच राम बांधवायचं. मी एक शेतकरी माणूस आहे, कुळं वागताना तेच करत होतो, बैल सोडताना तेच करत होतो. कर्म राम बांधवायला सांगितले, कर्ममय कर्म राम बांधवायचं, कर्म राम बांधवायचं. मग याच्या याच्यामध्ये ज्या टायमाला आपण नामस्मरण अखंड ज्या टायमाला चालू राहते, झोपताना नाम घेत घेत झोपी जर गेलं तर सकाळच्या पारी का आठवण झाल्याच्या नंतर पहिलं ते नामस्मरणाच ध्यान होते ना. सगळ्यात सृष्टीची उत्पत्ती होताना, या जगताची उत्पत्ती होताना ही झाली कशी? नामानीच झालेली आहे ना. नामाने सगळं जगत तरलंय कशावर? पृथ्वीचे अनुरेणू हे घट्ट पकडले एकमेकाला, हे कशाने पकडले? नामानेच धरले. सगळं जगत त्याच्यावरच तरलंय. मग आपण तरुण नाही जायचं. नाम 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 ज्याला म्हणतो हे नामस्मरणच महत्वाचं आहे. साधक कोणता बी नवीन साधक असू द्या, पहिली भक्ती ही जी आहे, कीर्तन भक्ती, म्हणजे श्रवण, कीर्तन आणि स्मरण हे नाम प्रधानच भक्ती हे तिन्ही बी. मग साधकाला आत्मसाक्षात्कार होणं महत्वाचं आहे. पहिली कृपा ही आत्मसाक्षात्कारच व्हायला पाहिजे, कारण तो मी आहे, तो मी आहे, तो मी आहे हे ज्या टायमाला करत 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 राहू त्या टायमाला जो ज्याच्या पशी सूर्याचा प्रकाश जात नाही, चांदण्याचा बी प्रकाश जात नाही, तो धावून येतो आणि त्याची कृपा होती पहिली. त्याला म्हणायचं आत्मकृपा. कोण धावून येतो? तो धावून येतो आणि त्याची कृपा होती पहिली, त्याला म्हणायचं आत्मकृपा. आत्मकृपा झाल्याच्या नंतर त्या साधकाला अनुभूती यायला सुरुवात. अनुभूती त्याला येतीच, कारण साक्षात्कार झाले होते तिथं काही विशेष नाही राहत. आणि मग ते एकदा साक्षात्कार त्याला झाल्याच्या नंतर त्या परमेश्वराला हाका मारायचं साधन मामांनी सांगितलं. ते सुरुवातीचं जे नाम आहे आपलं, हे नाम दुसरीकडे भेटत नाही, आनंद संप्रदायामध्येच फक्त भेटतंय. शंकर भगवंतांनी पार्वती मातेला यमुना नदीच्या काठावरती जे सांगितलेलं जे नाम आहे आपलं सुरुवातीचं, ते मच्छीच्या पोटी मच्छिंद्रनाथांनी ऐकलेलं आहे आणि तिथून होकार टाकलेला आहे. मग ते नाम जे त्या नाम ते नाम पहिलं आहे, त्या नामानी ते दोन पहिले सुरुवातीचे शब्द पहिले आत घ्यायचे, आत भरीत राहायचे श्वासामध्येच आणि हळूवार सोडायचे, घ्यायचे सोडायचे. कारण जिथं श्वासा हा जिथं सा आसना हा, नामस्मरण इतकं करायला पाहिजे, इतकं करायला पाहिजे. हे आपण आसनावरती बसलोत ना, एक एक तास कंटिन्यू चिंतनच करायला पाहिजे. पहिली भक्ती तीच आहे, पहिली भक्ती तीच आहे. कारण चिंतनच महत्वाचं आहे. ज्या टायमाला चिंतन आपण करत राहू करत राहू करत राहू करत राहू त्या टायमाला आवाज कुठं जाईल थेट, जिथं हे चांदण्या सूर्य यांच्या कोणाचाच प्रकाश तिथं जात नाही, तिथं तो परमेश्वर आहे, त्याचा साक्षात्कार होईल पाहिला. त्याला म्हणायचं आत्मसाक्षात्कार. मग त्याच्या पुढे गेल्याच्या नंतर आपण पुढं पुढं जायचंय. मग तुमचा सांगायचा विषय राहिलेला तो बी सांगणार आहे, त्या मावळाचा माशांचा सगळंच सांगणार आहे. त्याच्या पुढे गेल्याच्या नंतर मग साक्षात्कार झालं, हे शास्त्र आहे ना, हे शास्त्र हे कळायला सुरू होत आपल्याला. संतांनी असं इथे काय प्रमाण टाकलंय बा. आता हे महाराजांनी घेतला होता विषय, जे ज्ञानाचा कोरठा ते ते सेवा हा दारवंटा, तो स्वाधीन करी सुबटा ओळखून.
तुम्ही सांगितलंय बरोबर. आता परमार्थ या शब्दाचा अर्थ काय मुळात? पर म्हणजे दुसरे, मार्थ म्हणजे काय? तुझ्याकडून दुसऱ्यांची जी काय सेवा घडेल त्याला परमार्थ म्हणते. मग जिथं ज्ञान झालंय, जिथं ज्ञान झालंय त्याने दुसऱ्यांची सेवा करायची. देव प्रसन्न कशाने होते होईल हे बघितलं पाहिजे. नुसतं नामस्मरण आता कधी साक्षात्कार झाल्याच्या पुढला विषय चालला बरं का. मग सांगत नुसतं नामस्मरण तर करतच राहायचे त्या टायमाला, पण सेवा बी करायची. महाराज बंद करा. साक्षात्कार झाल्याच्या पुढं ही भक्ती करतच राहायची, ती बंद न करायची, अजून स्पीड वाढवायची पुढं. मग हे शास्त्र कळायला सुरू होतंय. शास्त्र कसं कळतंय मग? जेथे ज्ञानाचा पुरवठा तेथे सेवा हा दारवंटा. मग त्या वैष्णवांनी, त्या हरिदासांनी दुसऱ्यांची सेवा करायची. जनसेवा हीच खरी ईश्वराची सेवा आहे. दुसऱ्याची सेवा करणं हे सगळ्यांमध्ये भगवंत नाही असं कुठं जागा शिल्लकच नाही ना. मग त्याची भक्ती कशी? हे जे जीव जड जीव आहेत, जी सजीव आहेत, हे सगळेचे सगळे चर आचर. चर म्हणजे काय? चालणारे. अचर म्हणजे काय? जड. पृथ्वीची वस्तू ही जड आहे, ही अचल आहे. मग हो, ते बंद करा, ते मोबाईलचं स्टॉपच करून टाका. ते
चालू करून ठेवा. चालू करा, चालू करा.
काय इकडे ते इकडे बंद करतो.
लॉक काढा ते.
झालाय
इथं होती पागल.
तर काय विषय कुठे आहे आपल्याला?
गेल्या किती तासची.
चराचर. हे चराचरात मधून जे अचले जे चले, दुसऱ्यांची सेवा करणं, ज्याला ज्ञान प्राप्तची झालेली मग त्यांनी दास्य सेवा करायची. कोणती सेवा करायची? दास्य सेवा करायची. कारण दास्य, साख्य आणि आत्मनिवेदन ह्या भावप्रधान भक्ती आहे. कोणती भक्ती? भावप्रधान भक्ती. आणि भगवंतासाठी, देवासाठी एकांतात कुठंतरी बसायचं, देवाशी बोलायचंय.
देवाशी काय करायचंय? बोलायचंय. आणि त्याची देव मुळात प्राप्तच आहे बरं का, देव मुळात प्राप्तच आहे. फक्त जे गबाळ आहे ना ते बाजूला सारायचंय. म्हणजे चंचल म्हणजे हे चंचल मनाला काय करायचंय, त्याचा वेग कमी झाला पाहिजे. कायम तिथं तिथं लावायचं, नामाच्या ठिकाणी लावित राहायचं. कारण नाम नाम देव त्रिवेणी संगम नाना तीर्थे बनी. मग ते त्रिवेणी संगम कोणता आहे? नाम, देव आणि साधक म्हणजे भक्त. तिन्ही बी निवांत एकत्र कुठंतरी एक ठिकाणी जाऊन बसला निवांत. देवाशी बोलायचंय तुम्हाला, बोललं पाहिजे, रडलं पाहिजे त्याच्यासाठी. आपण बाकीच्यांसाठी किती रडत होतो, आपण रडत नाही काय? भरपूर लय लोकांसाठी रडत होतो, किती किती रडत होतो. पण ते रडण्यापासून काय भेटणार आहे आपल्याला? काय प्राप्ती आहे? काय भेटणार आहे आपल्याला? काहीच भेटू शकत नाही, सगळं व्यर्थ आहे. देवासाठी एकांतात बसून रडलं पाहिजे, त्याच्या घडोघडी आठवण व्हायला पाहिजे. हा कुठं ज्या टायमाला साक्षात्कार झाल्याच्या पुढला विषय हे शास्त्र कळायला लागल्याच्या नंतर, त्याच्या पुढे गेल्याच्या नंतर मग संत कृपा व्हायला पाहिजे. म्हणजे होतीच दिधर्या वाचून फळप्राप्ती कैसी. भगवंत काहीतरी आता ते सगळ्या जगाचा ज्ञानता आहे, चालक आहे, कसा खेळ खेळायचा आहे त्याला सगळं माहिती, त्याला सगळं माहिती आहे. कोणाच्या परीक्षा कशा घ्यायच्या त्या त्याला तर त्याला सगळं कळतंय. तो बरोबर घेतो त्या त्या योग्य त्या पद्धतीने तो बरोबर परीक्षा घेतो. मग त्या परीक्षेमध्ये मार्क पडत येत, काहीला पन्नास, काहीला साठ, काहीला सत्तर, काहीला ऐंशी, काहीला शंभर. ज्याला शंभर मार्क पडले, ज्याला शंभर मार्क पडले का त्याचं काम पूर्ण फत्ते झालं म्हणायचं. मग त्याला आहे का मन मनाचं जे संकल्प विकल्प जे याचा लय होतो, मनाची वृत्ती बदली होती, त्याच्यातला अहंकार बी जातो, अहंकाराची जी वृत्ती ती पण जाते. त्यानंतर चित्त, चित्त जे आहे चित्त हे शुद्ध व्हायला सुरू होतं, ऑटोमॅटिक शुद्ध होतं ते. कारण स्वरूप काय आहे त्याचं, भगवंताचं आणि तुमचं स्वरूप एकच आहे ना, तुम्ही दोन नाहीच आहेत ना. कारण द्वैत जोपर्यंत द्वैत आहे तोपर्यंत भक्तीत मेळच खात नाही काहीच, त्याला भक्ती बी म्हणत नाही तुम्ही. कारण द्वैतात भक्ती केलीच्या नंतर त्याचा उपयोग नाही होत. कारण द्वैत धरल्याच्या नंतर मग विकारांना तुमच्या बळ चढ. त्याच्यामुळे अद्वैतामध्ये भक्ती करायला पाहिजे, अद्वैतच. आणि ज्या टायमाला अद्वैतामध्ये कायमची नेहमीची भक्ती राहील, या इंद्रियांना ऑटोमॅटिक वळण पडतंय.
मग त्याचा मनोलय बी होतोय, म्हणजे मनाच्या वृत्तीत बदल होतोय, अहंकारात बदल होतोय. त्याच्यानंतर बुद्धीचा जे निश्चय, निश्चयात्मक बुद्धी पाहिजे, बुद्धीचा जो निश्चय करायचा जो प्रयत्न आहे ते ऑटोमॅटिकच होतोय. हळूहळू सगळं शांत होतं. संत कृपा झाल्यानंतर आता संतरूपी आई एकदा लाभली, भेटली जीवनामध्ये, भेटल्याच्या नंतर भगवंत रूपी बाप भेटायला काही वेळ नाही लागत, काही वेळ नाही लागत. पण तिथपर्यंत प्रयत्न करणं गरजेचं आहे. खास प्रत्येक साधकाने तिथपर्यंत प्रयत्न करणं गरजेचं आहे. खास प्रयत्न जर नाही जर केले आपण काहीच, तर काय भेटणार आपल्याला? काहीच भेटू शकत नाही. आणि मग ह्या देहाला आला सुकला शांतीचा वारा, मग ऑटोमॅटिक सुख होते. तुम्ही जे म्हणले रात्रीचं कसं झोपायचं, काय म्हणले कसं झोपायचं, मग त्याची चिंताच तुम्हाला त्याची त्याला लागते ना. एकदा हे हात पाय डोळे इंद्रिय नाक कान हे सगळं कोणी दिलेलं आहे? त्यांनी दिलंय. घडवलंय कोणी? हा पिंड कोणी घडवलाय? त्यांनी घडवलाय. याला चालवणारा कोण आहे? तोच आहे. मग कशा करताना वडाताड करायची, मी दे हे म्हणत बसायचं आणि याला बाजूला वडीत वडीत बसायचं, कशा करताना? काही कारण नाही वडीत धरून बसायचं. जो वडीत धरून बसल यालाच म्हणते जीव देवाला शरण जर नाही जर गेला तर नव्याण्णव पिढ्या नाही, काही हजारो पिढ्या जाऊ द्या, मुक्तच होऊ शकत नाही. चंद्र आहे, सूर्य आहे, तो वरवी मुक्त होऊ शकत नाही. याची पार उलथा पालथ झाली, खालचं वर झालं आणि हे पुन्हा बी ब्रह्मांड. कारण ज्याला ती दृष्टी आली, परमार्थ करायचा आकाशाने करायचा आहे, दृष्टीने करायचा आहे, दृष्टीने डोळ्यांनी करायचा आहे खरा. ती दृष्टी येते, डोळा अंजन, याच्या डोळ्यामध्ये अंजन आलं ना, मग दृष्टी फाटाफाट होते, मग कळायला सुरू होते. ऐंशी टक्के ज्ञान हे डोळ्यांनी होते, पाच टक्के ज्ञान हे कानांनी होते, या त्वचेने तीन टक्के होते. मग देवच आपण येत, फक्त अद्वैतात जायचंय. आणि जोपर्यंत आपण द्वैतात जाऊ तोवर मेळच खाणार आपलं. <clears throat> ब्रह्म कसं आहे? सदानंदात आहे. ब्रह्मानंद, परमानंद, नित्य आनंद. ब्रह्म सदानंद, नित्यानंद, ब्रह्मानंद. ब्रह्मानंदम परम सुखद. ब्रह्म हेच परमेश्वर आहे, तिथं सुख आहे, परम सुखद.
मग द्वंद्वातीत गगन सदृश्य, द्वंद्वातीत जोपर्यंत आपण द्वैत करीत राहू तोपर्यंत मेळच खाणार नाही. कोणाला किती आत उद्या काही करू द्या, जीवानी देवाला शरणच यायला जायला पाहिजे. आणि जीव ज्या टायमाला देवाला शरण जाईल त्यातच त्याचं कल्याण आहे, त्यातच त्याचं भलं आहे. जोवर आपण, कारण मन इतकं वाईट आहे, मन देवाला जाऊन देत नाही. का म्हणून मन हे वैरी आहे आपल्यावर, कारण संकल्प विकल्प ह्या दोन मनाच्या बायका आहेत आणि ह्याच बायका ज्या आहेत ना या बरोबर वाटोळ करून टाकतात. पण एकदा कृपा झाल्याच्या नंतर मन आपोआपच भगवंताकडे लागत, आपोआप लागत. कारण हे त्याच आहे आणि त्याच आहे आणि याला चालवणारा तोच आहे म्हणल्याच्या नंतर विशेष कोण राहतोय कोणता परमार्थ. मग जोपर्यंत आहे अस्तित्वात तोपर्यंत त्या महाराजांनी माणसं सांगितले, काय सांगितले, जेथे ज्ञानाचा पुरवठा तेथे सेवा हा दारवंटा. हे जन जे हे जनार्दन यांचीच आपल्याला सेवा करायची आहे. आणि मग त्यांनी भगवंत प्रसन्न होतोय. कोणता? त्या सेवेनी प्रसन्न होतोय. मग त्या टायमाला तुम्ही नामस्मरण जर नाही केलं तर तो ऑटोमॅटिकच येऊन राहतोय तुमच्या देहामध्ये, आपोआपच येतोय. तो बरंच म्हणतो मी येऊ का, काय म्हणतोय तो, मी येऊ का? स्वतः येऊन हे एकदा निर्माण झाल्याच्या नंतर जहा राम है वहा काम नाही, जहा काम है वहा राम नाही. किती आत बा काही उपयोग होणार नाही, किती आत बा काहीच उपयोग होणार नाही. जहा राम है वहा काम नाही. हे बाकीचं सगळं गाबा आउट. तिथं मग स्वस्वरूप ऑटोमॅटिकच शेवाळ बिवाळ एकदा हे कचरा जे आहे ना ह्यो, हे विकारांचा याचा त्याचा काम क्रोध लोभ दंभ अहंकार आशा पाशा हे सगळ्या मायारूपी मागणीचा खेळ आहे सगळा. आणि हे एकदा बाजूला झाल्याच्या नंतर प्रकाशच प्रकाशन, अंधारी खोली कोठारी तिच्यात जायचंय. नामसंकीर्तन, कीर्तन म्हणजे तरी काय, कशाला कीर्तन म्हणायचंय? हे जे किर आणि तन याच्यात आतमध्ये जो अंधार आहे या तनामध्ये या शरीरामध्ये, याच्यात प्रकाश रूपी एकदा भगवंत आल्याच्या नंतर हे सगळं गाबाळ सगळं बाजूला पडून जात आहे आपापच. आणि जोपर्यंत हा देह आपण भगवंताला देत नाही तोपर्यंत कितीही पिटका परमार्थ होणार नाही, म्हणजे नाही होणार. जेव्हा हा जीव पूर्णपणे शरण जाईल त्या टायमाला शरण गेल्याच्या नंतर स्वतः भगवंत त्याचं सगळंच करून घेते. गीतेमध्ये तसं सरळ सरळ भगवंताने सांगितलंय, तुझं फक्त मला मन दे. काय मागितलंय? मन मागितलंय. आणि मन देऊन टाकल्याच्या नंतर खाली काय राहिलंय मग?
आणि भगवंताला विनंती करायची का एवढी मनेरी गाई आहे ना, ही देवा तू सांभाळ आमची वाली, ही मनेरी गाई देवा तू सांभाळ आमची वाली, मग बाकीच्या गाया आम्ही राखतो. कृष्ण भगवंताचे आहेत हे पेंड्या, सुदामा, बोबड्या, वाकुड्या, हे बरेचसे मला जेवढे आले नाव तेवढे मी घेतलेत. हे भगवंता संगच काला करायचे, तुमच्या शिदोऱ्या आणा, काला करू आपण आणि सगळ्यांना वाटू. मग ते शिदोऱ्या कोणत्या? त्या शिदोऱ्या म्हणजे ज्ञानरूपी शिदोऱ्या आहेत त्या. ते ज्ञान प्रत्येकाचं सगळ्यांचं जे ज्ञान आहे, थोडक्यात सांगायचा विषय म्हणजे सर्व संत एकत्र बैसले, सर्व सिद्धांत शोधिले आणि त्याच्यातून शोधून काय काढले श्रीहरीचं नाम. आई तर पीठ दिलंय आपल्याला डायरेक्ट, त्या पीठावर बी आपल्याला रेगा मारता येत नाही. आईतच पीठ आहे ना, त्या पीठावर तर रेगा मारता येतात आपल्याला नाही येत, कमून नाही येत. त्याचा शोध घेतला पाहिजे आपण. का नाही मारता यावा आपल्याला आई त्या पीठावर रेगा?
टाइम झाला.
टाइम झाला.
झालं का? मला नाही का बोला
आता बाकी काही.
अर्धा झाला.
बोला पुंडलिका वरदे हरी.